नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. जात्यावरच्या पारंपरिक ओव्या आजच्या भागामध्ये मी रक्षाबंधनानिमित्त भाऊ आणि बहिणीच्या पवित्र नात्याच्या ओव्या आपल्यासमोर सादर करणार आहे. ओव्या संपूर्ण ऐका. ओव्या आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर आठवणीने करा. चला तर मग ऐका ओव्या. श्रावणाच्या मासातली, श्रावणाच्या मासातली, तिथी पौर्णिमेची आली, सण रक्षाबंधनाचा, बहीण बाजारी गेली, सण रक्षाबंधनाचा, बहीण बाजारी गेली. घेते रेशमी धाग्याची, घेते रेशमी धाग्याची, राखी नक्षीदार छान, सजविते तिलनार हिरे मोती पवळ्यान, सजविते तिलनार हिरे मोती पवळ्यान. टाकी चंदनाचा पाट, भवती रांगोळी काढी, टाकी चंदनाचा पाट, भवती रांगोळी काढी, बसविते पाटावर बंधुला बहीण लाडी, बसविते पाटावर बंधूची बहीण लाडी. लावी बंधूच्या कंपाळी कुंकवाचा गंध ओला, लावी बंधूच्या कंपाळी कुंकवाचा गंध ओला, शुभ्र लावते तांदूळ शोभा दिसते रूपाला, शुभ्र लावते तांदूळ शोभा दिसते रूपाला. राखी बांधते बंधूला त्याच औक्षण करीते, राखी बांधते बंधूला त्याच औक्षण करीते, लाभो उदंड इच्छा मनात धरीते, लाभो उदंड आयुष्य इच्छा मनात धरीते. राखी बांधून हातात पेढा भरविते गोड. राखी बांधून हातात पेढा भरविते गोड. राम लक्ष्मणावाणी माझ्या बंधवाची जोड. राम लक्ष्मणावाणी माझ्या बंधवाची जोड. साडी चोळीची ती भेट भाऊ बहिणीला देई. साडी चोळीची ती भेट भाऊ बहिणीला देई. बसवून पाटावर वटी भरी बाहू जई. बसवून पाटावर ओटी भरी बाहू जई. ओटी भरी बाहू जई. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.